नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. शेतकऱ्यांसाठी एक शासनामार्फत एक पायलट प्रोजेक्ट या ठिकाणी राबवला जात आहे. जसं की पहिले शेतकऱ्यांना जर का कर्ज वगैरे जर घ्यायचं असेल तर त्या बँकेत जाणं, ते डॉक्युमेंट वगैरे आणि खूप सारे असे हैराणी व्हायची. पण मात्र आता शासनानं शेतकऱ्यांसाठी आता ऑनलाईन कर्ज जे ते देण्याचा एक पायलट प्रोजेक्ट या ठिकाणी राबवण्याचा निर्णय घेतलाय आणि त्याची सुरुवात सोलापूरमधून झालेली आहे. तर आता राष्ट्रीयकृत बँकांकडून पीक कर्जासाठी आता ऑनलाईन अर्ज करण्याची जी काही सुविधा शेतकऱ्यांना उपलब्ध करण्यात आलेली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मार्गदर्शनानुसार जनसमर्थ पोर्टलद्वारे आता शेतकऱ्यांना पीक कर्ज घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची जी काही सुविधा या ठिकाणी मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना या सगळ्या गोष्टीचा नक्कीच फायदा होणार आहे. शासनानं पायलट प्रोजेक्ट म्हणून आता महाराष्ट्रातून फक्त सोलापूर जिल्हा या ठिकाणी निवडला असल्याची जी काही माहिती आहे ती जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर जिल्हाधिकारी आशीर्वाद म्हणाले की 2 लाखाच्या मर्यादेपर्यंत पीक कर्जासाठी किसान क्रेडिट कार्डद्वारे या ठिकाणी कर्ज मिळवता येणार आहे. किसान क्रेडिट कार्डचा नक्कीच या ठिकाणी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांकडे जसं की शेतकरी आयडी म्हणजे फार्मर आयडी असणं बंधनकारक आहे. त्याचबरोबर अर्ज करताना या ठिकाणी आधार कार्ड, आधार कार्डला लिंक असलेला mobile number, bank passbook, PAN card सोबत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जनसमर्थ पोर्टलच्या सुविधांमुळे आता शेतकऱ्यांना असं की पीक कर्ज मिळवण्याकरिता आता बँकेत जाण्याची गरज नाही. विनाकारण शेतकऱ्यांना कर्ज नाकारले जाणार नाही व कमीत कमी कालावधीमध्ये म्हणजे लवकरात लवकर या ठिकाणी कर्ज मिळण्यास मदत होणार आहे. या ऑनलाईन प्रक्रियेकरिता कोणतेही शासकीय शुल्क आकारले जाणार नाही, म्हणजे जी काही सेवा आहे ती आता फ्री आहे. याकरिता असं की तालुका, जिल्हा प्रशासनाकडे या ठिकाणी मोहीम राबवण्यात येईल. त्याचबरोबर शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड सुविधा सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. एकंदरीतच या क्रेडिट कार्डचा आपण बोललो की फायदा नक्कीच या ठिकाणी होणार आहे. या मोहिमेचे जे काही वेळापत्रक आहे ते तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, त्याचबरोबर जिल्हा अग्रणी बँक तालुका प्रतिनिधी यांच्या समन्वयानं या ठिकाणी तयार करण्यात येईल. सदर अर्ज प्रक्रियेमध्ये या ठिकाणी सेतू केंद्र, महाई सेवा, ग्राहक सेवा केंद्र यांचाही सहभाग या ठिकाणी घेण्यात येईल. जास्तीत जास्त पात्र व गरजू शेतकऱ्यांनी जनसमर्थ पोर्टलवर पीक कर्ज मागणी अर्ज करून किसान क्रेडिट कार्ड सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून घ्यावी, असं आवाहन या ठिकाणी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलेलं आहे. तर एकंदरीत मित्रांनो, कर्ज ज्या प्रकारे आपल्याला शेतकऱ्यांना पहिले मिळायचं, त्या कर्ज मिळवण्यासाठी खूप आटापिटा त्यांना करावा लागायचा किंवा खूप हैराणी त्यांची व्हायची. पण मात्र या जनसमर्थ पोर्टलद्वारे या ठिकाणी शेतकऱ्यांना आता ऑनलाईन घर बसल्या कर्ज मिळू शकणार आहे. शेतकऱ्यांची जी काही कर्जमाफी आहे ती होईल, कधी होईल हे तर काही माहित नाही. मात्र कर्जासाठी, कर्ज देण्यासाठी आता हा जो काही पायलट प्रोजेक्ट या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे किंवा येत्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रभर या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील. तर एकंदरीत दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशा माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.